नाव न सांगता ओळख करून द्या.
माझं ग्रॅज्युएशन इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकॉम मधून झालेलं आहे 2011 साली, गव्हर्मेंट कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग, कराड. त्यानंतर 3 वर्ष मी कॉग्निझंट टेक्नॉलॉजी सोल्युशन्समध्ये सॉफ्टवेअर डेव्हलपर म्हणून काम केलं. त्यानंतर मी स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करतो आहे आणि आता तुमच्यासमोर महाराष्ट्र फॉरेस्ट सर्व्हिसच्या इंटरव्ह्यूसाठी आहे.
छंद कुठले तुमचे?
ॲमॅच्युअर फोटोग्राफीचा.
अच्छा, कुठल्या कॅमेराने करता?
सर, सध्या आता माझ्याकडं सोनीचा सायबर शॉट आहे, पण मी आता हळूहळू अपग्रेड करण्याचा प्रयत्न करतो.
पण मग DSLR नाही आहे तुमच्याकडे एखादा?
नाही सर.
पण DSLR म्हणून चांगलं येतं की डिजिटल म्हणून चांगलं येतं?
सर, डिपेंड्स अपॉन आपण कुठलं सिनरी ते करतो आहे, पण DSLR नक्कीच आपल्यासाठी चांगला फोटोग्राफीसाठी आहे.
अच्छा, व्हाईट इफेक्ट काय असतो माहिती आहे?
सर, जनरली इमेज प्रोसेसिंगमध्ये आपण बॅकग्राऊंड ब्लर करण्यासाठी तो वापरतो.
अच्छा, तुम्ही कधी वापरलं ते?
सर, जास्त फोटोशॉपमध्ये काम नाही केलेलं, पण आता मी त्याचं ट्रेनिंग घेतो सर.
अच्छा, तुम्ही कुठे फोटो, कसले फोटो काढता?
सर, असं स्पेसिफिक नाही आहे, पण जर मी ट्रॅव्हलला बाहेर कुठं गेलो किंवा कुठं मी स्ट्रीटवरती पण एखादा चांगला मला पिक्चर दिसलं तर ते मी कॅप्चर करतो.
ओके. <clears throat> तुमच्या शिक्षणाचा या जॉबमध्ये कसा फायदा होऊ शकतो?
सर, बीइंग टेक्निकल सर्व्हिसेस, माझं टेक्निकल जे ॲक्युमन माझं ग्रॅज्युएशनमध्ये तयार झालेलं आहे, त्याचा मी चांगल्या प्रकारे वापर करू शकतो. जसं की माझं प्रेशर हँडलिंग टेक्निक आहे, टीमवर्क आहे, प्रेझेंटेशन स्किल आहे, ते मी इथं वापरू शकतो. त्याचबरोबर जे माझं ENTCचं नॉलेज आहे, जसं की रिमोट सेन्सिंग आहे, GIS आहे, GPS आहे, ते फॉरेस्टच्या युटिलायझेशन चांगल्या प्रकारे वापरू शकतो.
ओके. <clears throat> वन खातं फायद्यामध्ये की तोट्यामध्ये?
सर, मला असं वाटतं फायदा आणि तोटा असं आपण करण्यापेक्षा आत्ताची काळाची नीड आहे, जे फॉरेस्ट कन्झर्वेशन हे मला असं वाटतं की काळाची नीड आहे आणि ते आपण करणं हे आपलं आद्य कर्तव्य असं मला वाटतं.
नाही, पण म्हणजे पैशासंदर्भात जास्त महसूल आहे की जास्त खर्च आहे?
सर, इकोसिस्टीममधून आपल्याला पैशापेक्षा जास्त ॲस्थेटिक व्हॅल्यू ज्या भेटतात, ज्या सर्व्हिसेस त्या भेटतात, त्या आपलं मूल्य आपण जे नेट प्रेझेंट व्हॅल्यूमध्ये आपण जे काढतो ते खचितच जास्त आहे असं मला वाटतं.
पण मग सध्या तर काय म्हणजे फायदा तुम्हाला काय वाटतं, महसूल जास्त आहे खर्च जास्त?
मला नक्कीच फायद्याचं वाटतं ते.
फायद्यामध्ये आहे. म्हणजे चांगलं आहे का?
चांगलं तर आहे सर, म्हणजे आपण जर ते फॉरेस्ट जर आपण कन्झर्व करतो आहे, चांगल्या प्रकारे युटिलायझेशन करतो आहे, तर ते आपल्या सस्टेनेबल डेव्हलपमेंटसाठी आणि फ्युचर जनरेशनसाठी ते सर महत्त्वाचंच आहे.
अच्छा. <clears throat> Okay.
आजचा जो वन दिवस आहे त्याची थीम काय आहे?
Forest and health.
मग असं का ठेवलं फॉरेस्ट आणि हेल्थ?
सर, एक्झॅक्ट मला माहीत नाही, पण मी गेस करू शकतो का?
बरोबर.
जसं की कोरोना व्हायरसचा पॅन्डेमिक आपण असं म्हणतो की तो झुनोटिक व्हायरस होता, की आता मॅन आणि फॉरेस्टचं जे इंटरॅक्शन जास्त वाढलेलं आहे, त्याच्यामध्ये तिथले डिसीज आपण ट्रान्सफर मानवाच्यामध्ये होतात आणि आपल्याकडे करस्पॉन्डिंग इफेक्टिव्ह लसी आपल्याकडे तयार नाही आहेत. मे बी त्यासाठी असू शकतं sir.
Okay.
MAB programme काय आहे?
Man and biosphere reserve programme.
कोणाचा प्रोग्राम आहे हा?
युनेस्कोचा आहे.
कधी सुरू झालेला आहे?
1972मध्ये मॅडम.
अच्छा. किती बायोस्फिअर रिझर्व्स आहेत भारतात?
हां, 18, 18.
18. महाराष्ट्रात आहे?
नाही मॅडम.
बायोस्फिअर रिझर्व आणि नॅशनल पार्कमध्ये काय फरक आहे?
बायोस्फिअर रिझर्वमध्ये आपण होल इकोसिस्टीम त्या इन्स्टिट्यूट डेव्हलपमेंट करायचा प्रयत्न करतो किंवा प्रोटेक्शन करायचा प्रयत्न करतो. नॅशनल नाही, म्हणजे स्ट्रिक्ट रूल असतं त्याच्यामध्ये.
लोक राहू शकतात? बायोस्फिअर रिझर्वच्या कुठल्याही एरियामध्ये नाही आहे?
जे कोर एरियामध्ये
कोरमध्ये तर नसतीलच.
जिथं आपण टिपिकल एंडेमिक इकोसिस्टीम प्रोटेक्शन करायचा प्रयत्न करतो.
ओके. PVTG काय आहे माहिती आहे?
प्रिमिटिव्ह व्हल्नरेबल ट्रायबल ग्रुप, हा ट्रायबल आपण 75 आपल्या ट्राईब्स आहेत ज्या आपण डिफाईन केलेल्या आहेत, त्यांना जास्त प्रोटेक्शनच्या आणि जास्त एम्पॉवरमेंटची गरज आहे.
महाराष्ट्रात आहेत का काही?
आहेत, म्हणजे कोलाम, त्यानंतर कोकरू आणि माडियागोंड.
नावं सांगता येतील? प्रोजेक्ट टायगर कधी सुरू झालेला?
1973मध्ये मॅडम.
ओके. किती आहे संख्या आपल्याकडे सध्या?
सध्या 2267 टायगर आहेत.
ओके. महाराष्ट्रात?
312 आहेत.
म्हणजे प्रोजेक्ट टायगर सक्सेसफुल झालं आहे का? म्हणजे संख्या वाढली आहे, कमी झाली, काय?
हो, संख्या वाढलेली आहे सर. आपण TX2 जो प्रोग्राम आपण सेंट पीटर्सबर्गमध्ये जे काही आपण प्लेस घेतलेली की एक्झिस्टिंग टायगर आपण डबल करायचे, त्याच्या अगोदरच आपण ते अचीव केलेलं आहे.
केलं आहे.
येस.
कधी होतं याच्यापेक्षा अर्धे?
एक्झॅक्ट डिटेल्स मॅडम आठवत नाहीत आता.
अच्छा. फॉरेस्ट ऑफिसर म्हणून जेव्हा तुम्ही एखाद्या फॉरेस्ट ऑफिसरला भेटलेले आहात का?
ना, हो मॅडम.
काय काय तुमचं बोलणं झालं, म्हणजे कुठल्या गोष्टी तुम्ही जाणून घेतल्या त्यांच्याकडून?
नक्की सध्याचे चॅलेंजेस काय आहेत फॉरेस्ट समोरचे त्या?
काय चॅलेंजेस आहेत? एक अधिकारी झाल्यानंतर काय समस्या असतील त्यांच्यासमोर?
मॅडम, सध्याचा बर्निंग इश्यू मला असं वाटतं की तो मॅन ॲनिमल कॉन्फ्लिक्टचा आहे, जो ॲड्रेस करायला सध्या महत्त्वाचा वाटतो.
अच्छा.
बस एवढंच आहे.
त्यानंतर आपले जे एन्क्रोचमेंट आहे फॉरेस्टमध्ये, अर्बन एरियामध्ये जे वाढलेलं आहेत. त्यानंतर क्लायमेट चेंजमुळे जो फॉरेस्टवरती जो परिणाम होतो, तिथे नॅचरल इकोसिस्टम आपल्याला कन्झर्व केली पाहिजे. अनसस्टेनेबल इको टुरिझम कुठल्या तरी कुठं कुठं आपण पाहतोय, तिथं EDC आपण स्थापन करून चांगल्या प्रकारे त्या मॅनेजमेंट करायला पाहिजे. त्याचबरोबर आपण जे INDC आपण जे प्लेस केलेले आहेत UNFCCमध्ये, त्यासाठी जे कार्बन स्टॉक आपल्याला वाढवायचा आहे, तो आपल्याला फॉरेस्ट कवर वाढवण्यातूनच आपल्याला मिळवता येऊ शकतो.
मॅन ॲनिमल कॉन्फ्लिक्टमध्ये मॅन का आहे?
Sorry madam.
Man animal conflict आहे तो.
हां.
तो बरोबर शब्द आहे का?
हां मॅडम, म्हणजे मानव आणि वन्यजीव संघर्ष त्याला मराठीत म्हणता येईल आपल्याला.
मॅन म्हणजे मानव की पुरुष?
आणि पूर्ण human being as a whole आपल्याला.
मॅन म्हणजे?
मॅन म्हणजे human being as a race आपण म्हणता येईल.
अच्छा. ह्युमन, बरं ठीक आहे. कुठला तुमचा जिल्हा?
सातारा.
सातारा. महाबळेश्वरवरून कोणत्या नद्या उगम पावतात? 5.
मॅडम, पाच नद्या उगम पावतात: कृष्णा, कोयना, वेण्णा, सावित्री आणि गायत्री.
अजून 2 नद्या तिथे आहेत ना? पंचगंगा मंदिर पाहिलं तुम्ही?
पंचमुखी मंदिर आहे जुन्या महाबळेश्वरमध्ये, क्षेत्र महाबळेश्वरमध्ये.
अजून 2 नद्यांचे उल्लेख आहेत तिथे, जी एक 12 वर्षांनी येते आणि एक 60 वर्षांनी येते. त्यांचे पण मुख आहेत तिथे, माहिती आहे?
नाही मॅडम, मला आता रिकलेक्ट नाही होत आहे.
तुमच्या जिल्ह्यामध्ये कुठलं वाईल्ड लाईफ वन्यजीव हे आहे म्हणजे प्रामुख्याने?
प्रामुख्याने कोयना वाईल्ड लाईफ सेंचुरी आहे सह्याद्री टायगर रिझर्वमध्ये.
वन्यजीव, जीव, प्राणी, पक्षी या अर्थाने म्हणते मी. कुठला जीव आहे की जो तुमच्या जिल्ह्यामध्ये, जसं समजा चंद्रपूर म्हटलं तर वाघ, तर साताऱ्यात काय सांगू शकाल तुम्ही?
नाही समजलं मग. साताऱ्यामध्ये सह्याद्री टायगर रिझर्व एक चांदोली.
रिझर्वचं नाव नाही, मी प्राण्यांचं नाव विचारते.
सध्या आता बर्निंग इश्यू बिबट्याच्या अटॅकमुळं जास्त कराडमध्ये.
संख्या कोणत्याची जास्त आहे? बिबट्यांची?
Yes madam.
Chandoli अभयारण्य बघितलं तुम्ही?
Yes ma'am, yes sir.
काय वैशिष्ट्य त्याचं?
Sahyadri tiger रिझर्वचा पार्ट आहे सर आणि आपण आता रिसेंट टायगर सेन्ससमध्ये आपल्याला 2 ते 3 टायगर स्पॉट झालेले तिथं.
ओके. <clears throat> Tiger हा आता फूड चेनचा टॉप उरला आहे का म्हणजे पूर्वीसारखा?
सर, बीइंग कार्निवरस आणि कीस्टोन प्लेसेस तो फूड चेनचा म्हणजे महत्त्वाचा पार्ट आहेच. पण आता हॅबिटेट फ्रॅगमेंटेशन आणि त्यांची जी संख्या आहे त्याच्यामुळं ती फूड चेन पूर्ण ब्रेक झालेली आहे असं वाटतं मला. तरी पण आपल्याला असं म्हणता येईल की तो आहे.
ती रिस्टोअर कशी करता येईल फूड चेन?
मला असं वाटतं की हॅबिटेट फ्रॅगमेंटेशन जे झालेलं आहे टायगरचं, जे ग्रेझिंग आदिवास आहे टायगरचा, तो आपल्याला मेनली परत रिकॅप्चर केला पाहिजे आणि जे प्रे बेस आहे त्याचा पण आपल्याला काळजी घेतली पाहिजे.
ओके. या प्राण्यांमध्ये आपण एखादं GPS tracking हे लावलं पाहिजे का, instruments to track their movements?
हां सर, म्हणजे मायग्रेशन कॉरिडॉरमध्ये आपल्याला अभ्यास करायचा सायंटिफिक, तर आपल्याला त्यांच्या हालचालीवरून आपल्याला त्यांचे मायग्रेशन ॲक्टिव्हिटीज कळतील. त्याचबरोबर त्यांचा आदिवास आपल्याला कळेल आणि त्या
पण प्रायव्हसी,
सॉरी सर.
प्राण्यांची प्रायव्हसी धोक्यात येते असं वाटत नाही?
सर, आपण त्यांच्या आदिवासामध्ये आक्रमण थोडीच करतोय. त्यांना आपण एक एखादा इन्स्ट्रुमेंट लावून टेक्नॉलॉजीचा वापर करून आपण
पण त्याचा गैरवापर होऊ शकतो की त्या माहितीचा गैरवापर करता येऊ शकतो, हंटिंग करता येऊ शकतं.
सर, त्यासाठी आपण ती टेक्नॉलॉजी साऊंड प्रूफ करतोय. अजून दिवसेंदिवस आपण नवीन टेक्नॉलॉजीचा वापर करतो, जसं की आता AIचा वापर करून आपण GPSचं ट्रॅकिंग त्यांना देऊ शकतो, जेणेकरून ते जास्त साऊंड प्रूफ होईल किंवा लीक प्रूफ राहणार नाही आहे. हां, नो डाऊट आपण माहितीचा आता जे तुम्ही म्हणताय की तो प्रॉब्लेम असू शकतो, पण त्याच्यावरती डिपार्टमेंट काम करते सर.
जसं ह्युमन राईट्स आहेत तसं ॲनिमल राईट्स आहेत का देशामध्ये?
हां सर, पेटा नावाची संस्था त्यासाठी काम करते, NGO आहे आणि wild life crime control bureau त्यासाठी ॲक्टिव्ह आहे सर.
अच्छा. <clears throat> तुम्ही जेव्हा RFO म्हणून जॉईन व्हाल तेव्हा तुम्ही कोणत्या कामाला अग्रक्रम द्याल?
माझं सर पहिला म्हणजे प्राधान्य असेल ते मॅन ॲनिमल कॉन्फ्लिक्ट चांगल्या प्रकारे रिझॉल्व्ह करण्यासाठी आपल्याला काही इनोव्हेशन करता येतील का. त्यानंतर दुसरा प्रायोरिटी असेल की हॅबिटेट फ्रॅगमेंटेशन जे महत्त्वाचं प्राण्यांसाठी जे महत्त्वाचा प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह करण्यासाठी प्रयत्न करेल. त्यानंतर फॉरेस्टेशन, जे फॉरेस्ट कवर आपलं वाढवण्याचा जो मेन मुद्दा आहे, हे माझे तीन प्रायोरिटी असेल सर.
ओके. पण फॉरेस्ट घर कसं वाढवणार? त्यासाठी जमीन लागणार.
हा ना सर, सोशल फॉरेस्टसारखा आपल्याला नवीन उपक्रम आहे, जेणेकरून आपण फॅलो लँड आपण
पण सोशल फॉरेस्ट्रीमधली झाडं ही फॉरेस्ट आहेत का?
सर 3 वर्षापर्यंत फॉरेस्ट डिपार्टमेंट त्याची काळजी घेतात. त्यानंतर रिस्पेक्टिव्ह ऑथॉरिटी किंवा रिस्पेक्टिव्ह कम्युनिटीला आपण ते देऊन टाकतो आणि त्यासाठी जर काय एक्सपर्ट ॲडवाईस लागत असेल किंवा अजून त्यांना आपण व्हॅल्युएशन देण्यासाठी असेल तर ते फॉरेस्ट डिपार्टमेंट त्यांना नक्कीच देतं सर.
अच्छा. कृत्रिम फॉरेस्ट लावता येतात?
मला नाही समजलं सर.
म्हणजे आर्टिफिशियल फॉरेस्ट तयार करता येतं का?
सर, वण आपण आहे ते सगळे कृत्रिम म्हणजे परिसंस्था आहे ना, जसं शेती आहे तसं वण पण आपण करू शकतो. जसं की मियावाकी टेक्नॉलॉजी आहे आता, ती वापरून आपण शहरामध्ये किंवा
महाराष्ट्रात कुठली अशी उदाहरणं आहेत का की फॉरेस्ट तयार केलं, मानवनिर्मित फॉरेस्ट?
सर कराडजवळ जे सागरेश्वर अभयारण्य आहे त्याच्यामध्ये त्यांनी प्रायव्हेट लँडवरती त्यांनी स्वतःची सँक्च्युरी तयार केलेली आहे. जवळजवळ 30 ते 40 वर्ष त्यांनी त्या फॅलो लँडवरती वनीकरण केलं आणि त्यानंतर अभयारण्य घोषित केलं आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंट त्याला मान्यता पण दिली.
ओके. अजून कुठलं उदाहरण?
सर, जे जे आपले सेक्रेड ग्रूव्ज आहेत, जसं की देवराई आपण म्हणतो, तो पण आपल्याला टाईप याच्यामध्ये कन्सिडर करता येईल.
ओके. कुठला व्याघ्र प्रकल्प आहे का असा की जो तयार केला आहे पूर्ण?
सॉरी सर, काही कल्पना नाही आहे.
ओके. ठीक आहे.
Thank you sir.